आमची मागणी पूर्ण केलीच पाहिजे आमची मागणी पूर्ण केलीच पाहिजे आम्हाला घरकुल मिळालेच पाहिजे आम्हाला जागा मिळालीच पाहिजे आमची मागणी आहे की आम्हाला घरकुल आजपर्यंत मिळालेली नाही आमच्या म्हणजे पन्नास ते साठ वर्ष माणसांची वय झालेली आहे आता हा माणूस या ठिकाणी या माणसाच्या घरामध्ये पाच लोक पाच परिवार राहता पण एकाला पण घरकुल आले नाही या माणसाचं स्वतःचं घरकुल आलेलं नाही आहे प्लस आणखी समाज मंदिर सभागृहासाठी जागा मिळणे व मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करण्याबाबत आमच्या आज एकलव्य आदिवासी युवा संघटनेतर्फे आज आम्ही जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर यांना निवेदन करण्यात आलेले आहे व सगळे आम्ही या ठिकाणी जमा झालेलो आहे जळगाव जिल्हा किती गावांचे लोक आहेत या ठिकाणी चार गावांचे लोक आलेले आहेत वडगाव बुद्रुक सामनेर तालुका पा तालुका पाचोरा एरंडोल नान खुर्दे नागदुली तालुका एरंडोल आणि मसावत तालुका जळगाव या आज सुद्धा जे पण आलेले आहेत या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील तो सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी वंचित जेवढे लोक आहेत तेवढे लोक या ठिकाणी आलेले आहेत भावेश गायकवाड एकलव्य आदिवासी युवा संघटना जळगाव जिल्हा सचिव